साहेब असतील यांच्या कार्यशैलीवरती मात्र आपण प्रेरित होऊन आज त्यांनी पक्ष प्रवेश केला आहे. जय जय असो, जय असो, जय असो.
अ, आपा, अ, आज मोठ्या प्रमाणात पुरात तुमच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश झालेला आहे, कसं बघताय या सगळ्या?
शिवसेना पक्षामध्ये माननीय प- पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी निर्णय घेतल्यानंतर राज्यभरातून इतर पक्षातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात. आज देखील रामदासजी शेवाळे जिल्हा प्रमुख, तुकाराम सरक, आमचे रुपेश ठोंबरे, प्रसाद परब या सगळी मंडळी एकत्रपणे येऊन शिवसेना पक्षामध्ये सुनील गोवारी यांनी युवकांचा मोठ्या संख्येनं प्रवेश केला. आज मोठ्या संख्येनं शेकडो युवक हे शिवसेनेमध्ये सहभागी झाले. बाळासाहेबांचा विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आगामी कालावधीमध्ये करतील. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब करत असलेलं चांगलं काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तरुण करतील. तरुणांमध्ये मोठा उत्साह आज दिसला. नवरात्रीच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं शेकडो कार्यकर्ते आज शिवसेना पक्षामध्ये सहभागी झाले.
आगामी पनवेल महानगरपालिका निवडणूक येणार आहे आणि त्या अनुषंगाने काही स्वबळावर लढण्याची ताकद किंवा तयारी असं काय विजन आहे का?
शिवसेना पक्ष सातत्यानं रोजचा निवडणुकीला सामोरं जातोय, त्यामुळे शिवसेना पक्षाची तयारी तर पहिल्यापासून कार्यकर्ते सहभागी होतात. राज्यामध्ये, देशामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्या पक्षाचे मुख्य नेते हे या बाबतीमध्ये निर्णय घेतील युतीच्या बाबतीमध्ये, आणि शिवसेना निवडणुकीच्या माध्यमातून तयारीला लागले.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा इथं प्रामुख्याने ज्वलंत विषय आहे. स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव अद्याप भेटलेलं नाही. तीस तारखेला उद्घाटन होणार होतं असं सांगितलं गेलं, परत ती तारीख आता गणेश नाईकांनी पण सांगितलं ते पुढे ढकललंय. कसं बघताय शिवसेनेची?
मी तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, केंद्राचा प्रतिनिधी म्हणून कुठली तारीख उद्घाटनाची फिक्स झालेली नाही. दुसरं प्रामुख्यानं सांगतो, मी आज उरणला सकाळी चिरनेर सत्याग्रहामध्ये हुतात्म्यांना अभिवादन करायला गेलो होतो. त्या ठिकाणी देखील सांगितलं की पहिलं जे नागरी उड्डाण होईल या नवीन एअरपोर्टवरून, तर दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाईल. दिबा पाटलाच्या नावानंच ते एअरपोर्ट होईल. या ठिकाणी बरेच पक्ष राजकारण करतात. केंद्र सरकारमध्ये आमच्या एन डी एचं आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि केंद्राने देखील निर्णय घेतलेला आहे. नवीन पनवेलच्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचंच नाव राहील. बाकी कुणाला राजकारण करायचं तर करू द्या, परंतु दिबा पाटला व्यतिरिक्त नाव राहणार नाही. पहिलं उड्डाण होईल त्यावेळी दिबा पाटलांच्या नावानेच होईल.
धन्यवाद, धन्यवाद. ओके.